नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पंचवीस नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं ते समजून घेतोय. इराचं ब्राउझर लॉग इन करा, टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट कंप्लीट करा. मी डायरेक्टली सेल्फपाथ लर्निंगवरती आलोय. मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये स्पार्क स्पार्क लाईन्स काय असतात तर या ठिकाणी आपल्याला सी नंबरचा पर्याय निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये क्विक अनालिसिस फीचर काय आहे तर आपल्याला या ठिकाणी दोन नंबरचा पर्याय निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये थ्री डी मॅप्स फीचर काय आहे तर या ठिकाणी आपल्याला डी नंबरचा पर्याय निवडायचा आहे. सबमिट बटनावरती टॅब आपल्याला करायचा आहे. खालीलपैकी कोणता पर्याय तुम्हाला एम एस एक्सेलमध्ये तुमच्या सीटवरील टेबलमधील डेटा फॉर्मॅट करण्याची अनुमती देतोय? तीन नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट एक्सेलमधील टेक्स्ट बॉक्स फीचरचा प्राथमिक उद्देश काय असतो तर एक नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. तर अशा पद्धतीनं सेल्फपाथ लर्निंग आपण पूर्ण केलंय. आपण जातोय आता नॉलेज चेकला. स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. जन्मदाखल्याकरता अर्ज करण्यासाठी तुम्ही कोणत्या वेबसाईटला भेट दिली पाहिजे तर डी नावाचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. जर तुम्ही जन्मदाखल्याकरता अर्ज करणारे नवीन युजर असाल तर रजिस्टर करण्यासाठी कुठला पर्यायावरती क्लिक करणार, बी नावाच्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं. दोन नंबरचा पर्याय निवडायचा आहे. तीन नंबरच्या प्रश्नाचा आन्सर आपल्याला एक नंबरचा द्यायचा आहे. चार नंबरच्या प्रश्नाचा आन्सर आपल्याला सी नंबर द्यायचा आहे. पाच नंबरच्या प्रश्नाचा आन्सर आपल्याला डी नंबर द्यायचा आहे. सहा नंबरच्या प्रश्नाचा आन्सर आपल्याला या ठिकाणी ए नंबर द्यायचा आहे. सात नंबरच्या प्रश्नाचा आन्सर आपल्याला सी नंबर द्यायचा आहे. आठ नंबरच्या प्रश्नाचा आन्सर आपल्याला डी नंबर द्यायचा आहे. नऊ नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बी द्यायचं आहे आणि दहा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला ए द्यायचं आहे. आता याला आपण एंड करतोय नॉलेज चेकला आणि महत्त्वाच्या विषयाकडे आपण जातोय, ते म्हणजे गायडेड ड्युटीवर सेल्फ. अतिशय व्यवस्थित हे प्रश्न सगळ्यांनी समजून घ्यायचे. स्टार्ट बटनावरती आपण टॅप करतोय. त्यातला पहिला प्रश्न आहे, दिलेल्या टेम्पलेटमध्ये टेबल सिलेक्ट करायचा आहे. टेबल चांगले दिसण्यासाठी थिक बॉक्स बॉर्डर आपल्या आपल्याला करायची आहे. पहिले हा टेबल सिलेक्ट करायचा आहे. पूर्ण टेबल सिलेक्ट केल्याच्या नंतर बॉर्डरला जायचं आहे आणि थिक बॉर्डरवरती आपल्याला टॅग करायचं आहे. बाजूला क्लिक करून आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर दोन चा प्रश्न आपण घेतोय. दाखवण्यात आलेल्या एक्सेलच्या सीटमध्ये ओव्हल नावाचा शेप आपल्याला इन्सर्ट करायचा आहे. पहिले तुम्हाला इन्सर्टला जायचंय, दुसरं तुम्हाला शेपला क्लिक करायचंय. ओव्हल नावाचा एक शेप आपल्याला घ्यायचा आहे, तो असा प्लेस होल्डर करून घ्यायचा आहे. नेक्स्ट सबमिट आपल्याला करायचं आहे. नंबर तीन, दाखवण्यात आलेल्या वर्कशीटमध्ये तीन सप्टेंबर अटेंडन्सची जी सीट आहे त्या सीटमधला सगळा डेटा असा सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर त्याला डिलीटला जायचं आहे. डिलीट सेलवरती क्लिक करायचं आहे. ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्व सेल डिलीट होतील. त्यानंतर बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर चार, दिलेल्या वर्कशीटमध्ये सीट नंबर दोनला जायचं आहे, जिचं नाव आहे लिव्ह टाइप्स.
लिव्ह टाईप्सवरती आपल्याला जायचं आहे. लिव्ह टाईप्सला आल्याच्या नंतर आपल्याला हा पूर्ण टेबल सिलेक्ट करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला आउटसाइड बॉर्डर घ्यायची. इथं आउटसाइड बॉर्डर दिलेली, आउटसाइड बॉर्डर निवडायची आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर पाच, दिलेल्या वर्कशीटमध्ये दोन ते चार रो सिलेक्ट करा. सर्व फॉर्मॅटिंग आपल्याला क्लिअर करायचं आहे. पहिलं काय करायचं आहे, दोन आणि चार रो म्हणजे दोन नंबरची रो, चार नंबरची रो अशा रो सिलेक्ट करायचे. क्लिअरला जायचंय, क्लिअर फॉर्मॅटला टॅप करायचंय आणि नंतर त्याला परत बोल्ड करायचंय. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचंय. सहा नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. फिल्टर ग्रुपमधील पहा, बऱ्याचदा असं एक्सेलचा प्रश्न आला की स्क्रीन दिसत नाही, मग याला थोडं मिनिमाइज करायचंय आणि परत रिपीट आपल्याला मॅक्झिमाइज करायचंय. फिल्टर ग्रुपमध्ये सायलेन्सर ऑप्शन वापरण्यासाठी दिलेल्या एक्सेल शीटमध्ये नंतर इन्सर्ट टॅबवर जायचंय. आता सायलेन्सर ऑप्शनवर क्लिक करायचंय, फोटोचा बॉक्स ओपन करायचा आहे. म्हणजे पहिले इन्सर्टला जायचंय, दुसरं सायलेन्सरला क्लिक करायचंय. स्लायसरला क्लिक केल्याच्या नंतर इथं फोटो आपल्याला निवडायचा आहे, ओके बटनावरती क्लिक करायचं. असं केल्याच्या नंतर इथं स्लायसर येईल, त्यानंतर उत्तर सबमिट करायचं. नंबर सात, एक्सेलमध्ये क्विक अनालिसिस वापरण्यासाठी प्रथम टेबलच्या स्वरूपात डेटा सिलेक्ट करा. निवडलेल्या डेटाच्या उजवीकडे दिसणारा क्विक अनालिसिस म्हणजे काय, तर इथं आपण डेटा हा सिलेक्ट केला. सिलेक्ट केल्यावर याला जर स्क्रोल केलं ना तर याच्या उजव्या साईडला टॅप करायचंय तुम्हाला आणि डेटा बारला टॅप करायचं. पहा इथं डेटा बारला ज्यावेळेस आपण टॅप करू, पहा इथं सांगितलं उजवीकडे दिसणारा क्विक अनालिसिस बॉक्स पहा, त्यावर क्लिक करा. निवडलेल्या सेलमधील न्यूमेरिकल डेटा व्हिज्युअलाइज करण्यासाठी डेटा बार सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे इथं जायचंय आणि डेटा बारला टॅप आपल्याला करायचं आहे. नेक्स्ट सबमिट करायचं आहे. आठ नंबरचा प्रश्न आहे, नवीन मजकूर बॉक्स इन्सर्ट करण्यासाठी दिलेल्या एम एस एक्सेल मध्ये फाईलमध्ये इन्सर्ट टॅबवर जायचंय आणि टेक्स्ट बॉक्स घ्यायचा आहे. म्हणजे पहिले इन्सर्ट, दुसरं टेक्स्टला जायचंय, तिसरं टेक्स्ट बॉक्सला क्लिक करायचंय, टेक्स्ट बॉक्स असा ओढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये जानेवारी एक शब्द तुम्हाला टाईप करायचा आहे. जानेवारी टाईप केल्याच्या नंतर बाजूला क्लिक करायचंय, नेक्स्ट सबमिट बटनावरती टॅप तुम्हाला करायचं आहे. नऊ नंबरच्या प्रश्नाकडे आपण आता जातोय. जसे की आठ नंबर होता जानेवारी शब्द टाकायचा आहे, तसं तुमच्या सीटमध्ये बायनोमियल थिअरम इन्सर्ट करण्यासाठी दिलेल्या एम एसच्या एक्सेल मधील फाईल मधील इन्सर्ट टॅबवर जा, सिम्बॉलवर क्लिक करा, इक्वेशन सिलेक्ट करा. आता हे कसं करायचंय तर यावर वर्डवरती प्रश्न विचारला होता वर्डच्या ऍप्लिकेशनमध्ये. जसे की उदाहरणार्थ इन्सर्टला जावं लागतं, इक्वेशनला क्लिक करावं लागतं आणि इथं बायोमिनल थिअरम दिसतंय, त्यावरती टॅप तुम्हाला करायचंय, बाजूला क्लिक करून उत्तर तुम्हाला सबमिट करायचंय. दहा नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दहा नंबरचा प्रश्न आहे, दिलेल्या एक्सेलच्या वर्कबुकमध्ये पिव्होट टेबल वापरण्यासाठी टेबल सिलेक्ट करा, इन्सर्ट ऑप्शनवर जा. आता पिव्होट टेबल ऑप्शनवर क्लिक करा, एक डायलॉग बॉक्स दिसेल, टेबलची रेंज चेक करा, नंतर न्यू वर्कशीट ऑप्शनला क्लिक करा. म्हणजे आता काय करायचं आपल्याला, इन्सर्ट टॅबवरती जायचंय. पहिले इन्सर्ट टॅबवर गेल्याच्या नंतर इथं पिव्होट टेबलला क्लिक करायचंय, डेटाची रेंज सिलेक्ट करायची. डेटा रेंज सिलेक्ट करायची म्हणजे पूर्ण टेबल असं सिलेक्ट करायचं आहे. टेबल सिलेक्ट केल्याच्या नंतर परत त्या डेटा रेंजवरती जायचंय, न्यू वर्कशीटला टॅप करायचं आहे, ओके बटनावरती क्लिक करायचं आहे, नेक्स्ट सबमिट आपल्याला करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण गायडेड do it your सेल्फचे दहा प्रश्न समजून घेतले. आपण पुढे जातोय प्रोसेस पोलिओला. तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे प्रोसेस पोलिओ कसा कंप्लीट करायचा आहे. प्रोसेस पोलिओ पूर्ण झाल्याच्या नंतर सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे आपण जातोय. स्टार्ट एक्झामला क्लिक करतोय. त्यातला पहिला प्रश्न आहे, शब्दापेक्षा आयकॉन अधिक मनोरंजक पद्धतीने गोष्टीचे वर्णन करतात, म्हणून तुम्ही सेलमध्ये आयकॉन इन्सर्ट करू शकता. त्यासाठी डी फाईव्ह सेल सिलेक्ट करायचा आहे. हा डी नावाचा कॉलम्स, हा फाईव्ह नंबरचा सेल्स म्हणजे डी फाईव्हला असं टॅप करायचं आहे. इन्सर्टला जायचंय, आयकॉनला टॅप करायचंय, कम्युनिकेशनला टॅप करायचंय. कम्युनिकेशन मधला पहिला कम्युनिकेशनचा आयकॉन सिलेक्ट करायचा आहे, इन्सर्ट बटनावरती. नंबर दोन, सी फाईव्हचा सेल परत सिलेक्ट करायचा आहे, इन्सर्टला जायचंय, पिक्चरला क्लिक करायचंय, पिक्चर्स निवडायचा आहे, इन्सर्ट बटनावरती टॅप करायचं आहे. सेशन कंप्लीशन टेस्टला आपण जातोय. पंचवीस नंबरच्या सेशनमधली last test, M D I ports electronic keyboard सारखी सांकेतिक साधने साऊंड कार्डला जोडण्यासाठीचे विशिष्ट प्रकारचे सिरियल पोर्ट्स असतात. बरोबरीचा आन्सर आपल्याला द्यायचा आहे. मॅक ओ एस हे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचे एक उदाहरण आहे. चुकीचा आन्सर आपल्याला द्यायचं आहे. आपल्याला एम एस सी I टीचे पुस्तक आपल्या केंद्रातर्फे मिळाले आहे का, याचं उत्तर आपल्याला हो द्यायचं आहे. M S C I T पुस्तकातील पुस्तकामधील अभ्यास आपण कुठे करता, आपण दोन्ही ठिकाणी आन्सर याचं देतोय. सेशन कंप्लीशन आपण कंप्लीट केलंय. चला पंचवीस नंबर सेशन तुम्हाला अगदी व्यवस्थित समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण सव्वीस नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.